तुझ्या उसाला लागल कोला, तुझ्या उसाला लागल कोला, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
अ तात्या, कुणीकडे चाललाय? या की बसायला.
अय नको आता माघारी, तू उशीर झालाय.
तात्या बसा, सगळ्यासनी काय जायचंच आहे. या पारभर या.
बरं आलो बाबा. ए, उतर उतर बोला.
या बसा. काय राव, बस की पोरा.
काय बाबा, तुझं बरं आहे?
काय कशाच बराय बाबा, हप्तेवाल्याने पिडलंय, बायको गेल्या माहेरी.
भांडण बिंडण झालंय काय?
कशाच बाबा भांडण, काय त्रास नाही घरगुती. काय चाललंय अजून तुझं? रानात हे काय पेरलंय?
काय उडीद पावट मका टुकल्या.
होय.
हं.
काय आम्ही पण वाईस माका केल्या, पावट काल पावट केलंय, परत इकडं उडीद हे केलाया. काय आपलं बरं चाललंय.
हं.
जातो राव मी.
का हो?
फोन आलाय घरात.
हा चालतंय चालतंय.
हा, ह्यांदा पण पावसानं बरं केलंय आपलं.
होय. हॅलो हॅलो, मी माणूस बोलतोय.
हॅलो, हा कोण बोलतोय? अहो मला माहिती आहे माणूस बोलताय ते.
मग माहीत असताना कशाला विचारताय?
अहो तसं नव्हे, फोन कुठे लागलाय?
अहो फोन कानाला लागलाय.
कशाला उगे माझे डोके खाताय?
अहो तुमचं डोकं खायला मी काय लहान काय वी?
साहेब फालतू जोक मारायचं राहू द्या.
हा फालतू, हा फालतू जोक मारा, मी काय जोकर आहे वी?
तुम्ही कुठून बोलताय सांगा पटकन.
हा मी माझ्या शेतातच बोलतोय, कुठून म्हणजे?
साहेब सॉरी, मला माफ करा, चुकून लागला फोन.
हा चुकून लागाय काय डोळं गेले तुम्ही? हा
तर मी फोन ठेवतो.
त्याच्या आईला भरवान ठेवला वाटत.